महादेव मध्यवाड मुखेड. विठ्ठला येऊ द्या ओ मला न तुमच्या पंढरी गावाला. विठ्ठला येऊ द्या ओ मला न तुमच्या पंढरी गावाला. दे ग बाई माझार कोणाचे घरदार, दे ग बाई माझार कोणाचे घरदार. विठ्ठला येऊ द्या हो मला तुमच्या पंढरी गावाला. विठ्ठला येऊ द्या हो मला तुमच्या पंढरी गावाला. दे ग बाई माझा टाळ कोणाचे मुलं बाळ, दे ग बाई माझा टाळ कोणाचे मुलं बाळ. विठ्ठला येऊ द्या हो मला तुमच्या पंढरी गावाला. विठ्ठला येऊ द्या हो मला तुमच्या पंढरी गावाला. दे ग बाई माझा विना कोणाच्या लेकी सुना, दे ग बाई माझा विना कोणाच्या लेकी सुना. विठ्ठला येऊ द्या हो मला तुमच्या पंढरी गावाला. विठ्ठला येऊ द्या हो मला न तुमच्या पंढरी गावाला. दे ग बाई माझा विना कोण म्हणलो का हो, आता एक कट करा. बाई माझी पेटी साधू संत होतील भेटी, दे ग बाई माझी पेटी साधू संत होतील भेटी. विठ्ठला येऊ द्या ओ मला न तुमच्या पंढरी गावाला. विठ्ठला येऊ द्या ओ मला न तुमच्या पंढरी गावाला.